नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात अगदी चटपटीत अशी रेसिपी जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते, अगदी खायलाही खूप छान लागते. तर बघू शकता किती सुंदर झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी घेतलेले आहेत कणीस. आता सध्या पावसाळ्याचा दिवस सीझन असल्यामुळे ही स्वीटकॉर्न सगळीकडे उपलब्ध आहेत, अगदी सहजरित्याही बाजारामध्ये मिळतात. तर इथे मी घेतलेले आहेत कणीस. तुम्हाला किती प्रमाणात भजी करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही कणसं घ्या. इथे मी 2 कणीस घेतलेले आहेत जी गोड असतात. त्याचं साल काढून घ्यायचं आहे. जरा साल काढायला जरा जड जातं, तर साल काढताना व्यवस्थित सावकाश काढा. अशा पद्धतीने हे कणीस दिसतं, मस्त टपोरं टपोरं दिसते, बघू शकता. चवीला तर खूप छान लागतात, अगदी नुसतं खायचं म्हणलं तरी छान लागतात. अगदी तेल मीठ टाकून तुम्ही जरी परतले, मुलांना दिले तर मुलंही खूप आवडीने खातात. हे स्वीटकॉर्न अगदी लहानांपासून मोठ्यांच्या आवडीचे आहेत, तर सगळ्यांना आवडतात. त्याचीच आज आपण रेसिपी पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सगळे व्यवस्थित साल काढून घेतलेलं आहे आणि आता हे पुढच्या साईडने व्यवस्थित मी कट करून घेत आहे. अशा पद्धतीचे हे कणीस आहे, हे तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे तोडून घेऊयात पुढच्या साईडने. अशा पद्धतीने तोडून घ्या. तोडल्यानंतर तुम्हाला हे करायचं आहे कट. तर काय होतं, कणसाचे दाणे जरा जड जातात काढायला, त्यामुळे आपण डायरेक्ट याला कट करणार आहोत. असं सरळ उभं धरायचं आणि चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित हे कट करायचं. सहज, अगदी सहज निघतात, जास्त वेळ लागत नाही, फक्त जरासं उभं धरावं लागतं. तर अशा पद्धतीने हे सगळे काढून घ्या. जर एक एक दाणा तुम्ही काढत बसला तर वेळ लागतो. तर अशा पद्धतीने मी सगळे दाणे काढून घेत आहे. अगदी सहज निघतात, थोडंसं कट केला की ऑटोमॅटिक हे खाली पडून जातात. तर सगळं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते 2 कणीस घेतलेले आहेत. तुम्हाला किती भजी करायची आहे त्यावर तुम्ही कणीस घेऊ शकता. इथे 2 कणीसाचे एवढे दाणे निघाले आहेत. तर अशाच पद्धतीने सगळे दाणे काढून घेतलेले आहे आणि आता हे दाणे आपल्याला चॉपरमधून जरा ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरवर न करता तुम्ही चॉपरमध्ये करा. जर चॉपर नसेल तर तुम्ही वाटी किंवा फुलपात्राच्या साहाय्याने असे चुरून घ्या, कारण मिक्सरमध्ये जर बारीक केले तर त्याला पाणी सुटेल. त्यामुळे या दाण्यामध्ये खूप ओलावा असतो, त्यामुळे फक्त चॉपरमध्ये टाकून अगदी 2 ते 3 वेळा फक्त अशा पद्धतीने ओबडधोबड वाटून घ्या. खूप अगदी बारीक फाईन पेस्ट करू नका किंवा अख्खेसुद्धा ठेवू नका. अख्खे जरी ठेवले तर ते असे तेलात उडतात, त्यामुळे मी याचे ओबडधोबड असे पेस्ट करते, खूप बारीक करायचे नाही आहे. अशा पद्धतीने चॉपर नसेल तर तुम्ही फुलपात्राने किंवा ग्लासानेही करू शकता. तर अशी ओबडधोबड ही पेस्ट झाली पाहिजे. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक मोठा कांदा घ्यायचा आणि त्याला छान, तोही मी चॉपरमध्येच बारीक केलेला आहे, अगदी बारीक करायचा आहे, तोही घालून घेऊयात. कारण कांद्यामुळे सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे वेगळं असं पाणी घालायची गरज नाही आणि ह्या कॉर्नला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळं याला आपण वरून असं पाणी घालणार नाही आहोत.
तर एक मोठा कांदा पुरतो, 2 कणसांसाठी एक मोठा कांदा पुरतो. तर एक मोठा कांदा घेतलेला आहे, छान बारीक चिरून घ्यायचा. आणि इथे मी घेतलेला आहे हिरव्या आणि लाल मिरच्या एकत्र घेतलेल्या आहेत. आणि आलं 1 इंच आलं घ्यायचं, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडी कोथिंबीर घालून हे असं वाटून करून घ्यायचं, ठेचा करून घ्यायचा, कारण हे कॉर्न गोड असल्यामुळे जरा झणझणीत करायचं आहे. आणि ते 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेत आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पूर्ण बेसन पीठ नका वापरू, कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही काय करा, तांदळाचं पीठ वापरा. आणि नंतर 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. हे छान जिन्नस सगळे आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचे आहेत अशा पद्धतीने. एकसारखं तिखट मीठ सगळीकडे लागेपर्यंत हे मी केलेलं आहे. तुम्हाला जर अजूनही झणझणीत भजी हवी असेल तर वरून लाल तिखट घातल्या तरी चालेल. मी फक्त मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तर अशा पद्धतीने हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तयार झालेलं आहे बॅटर. आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही. हे बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे. आणि थोडेसे चिली फ्लेक्स होते माझ्याकडे, तेही घातलेत. आता तळून घेऊया छान. कढई तापत ठेवलेली आहे. तेल छान तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस बारीक करायचा. गॅस बारीक करून भजी तळायचे नाही किंवा तेल जर कमी असेल तापलेलं तर भजी तळू नका, ती तेलकट होतील. त्यामुळे सुरुवातीला आधी छान तेल तापू द्या. तेल तापलं की नाही हे चेक करा, थोडंसं बॅटर टाकून चेक करा तेल तापलं आहे की नाही. जर थंड तेलामध्ये किंवा कोमट तेलामध्ये तुम्ही ही भजी टाकली तर ती तेलकट होतील. त्यामुळे कडकडीत तेल गरम करायचं, नंतर गॅस बारीक केला तरी चालेल. आणि छान अशी मस्त पूर्ण आतपर्यंत तळून घ्यायची. जर खूप मोठा गॅस ठेवला तर वरचे वर तळले जातील आणि आतून असे मऊ होतील. त्यामुळे पूर्ण आतपर्यंत खोलपर्यंत तुम्हाला कुरकुरीत भजी हवी असतील तर अशा पद्धतीने तळून घ्या. जरा सोनेरी रंगाचे होईपर्यंत आतपर्यंत तळून घ्या. एकसारखे छान लागतात, मस्त कुरकुरीत भारी लागतात. नक्की करून बघा, एक नंबर, सगळ्यांना आवडले. अगदी 10 मिनिटात संपून गेले हे भजी, एवढे सुंदर झाले होते. नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने ही भजी केलेली आहेत आणि मस्त ह्याच्यासोबत आपण छान चटणीसोबत खाऊयात. आता अशा पद्धतीने ही सगळी भजी मी काढून घेते. बघू शकता किती सुंदर असे खरपूस झालेले आहेत. अगदी मऊ पडत नाही, तासभर जरी ठेवले तरी कुरकुरीत राहतात. अशी सुंदर ही भजी आहेत, तासभर राहणारच नाही, जशी तुम्ही तळून काढले की सगळे खातील. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा. आणि इथे मी ही याच्यासोबत लसणाची चटणी केलेली आहे. लसणाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. मस्त लागतात.
अजिबातही तेलकट झालेली नाहीये.
4 वाजता खावा किंवा मुलांना अगदी डब्याला दिले तरी चालेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.